हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, पाहू शकता सकाळी सकाळी आता 7 वाजलेले आहेत आणि मला आता भाजी करायची आहे. तर भाजीसाठी मी कोथिंबीर डायरेक्टली शेतामधूनच घेते आणि लगेच भाजी करायची. तर पाहू शकता आम्ही अशी मकामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि अशा प्रकारे झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही अशी भाजी म्हणजे अशी कोथिंबीर खाणं खूपच वेगळं आहे, कारण हे असं पुण्यामध्ये नाही आहे, कारण खूप कशी तरी कोथिंबीर असती तशीच खावं लागती. तर तुम्ही पाहू शकता शेतामध्ये काही वेगळंच आहे आणि हा आनंद फक्त शेतातच मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही कोथिंबीर आलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप सारी टाकलेली आहे आम्ही याच्यामध्ये, अजून काढायला आलेली नाही, थोडीशी म्हणजे बाकी आहे अजून, पण पूर्ण याच्यामध्ये मकामध्ये आम्ही अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि पहा तुम्ही अशी जर भाजी करायला जर कोथिंबीर मिळाली तर भाजीची टेस्ट खूपच वेगळी येणार आहे की नाही. तर मग चला आता आपण आज बनवणार आहोत सुंदर अशी हुलग्याची हुसळ. हुसळही म्हणतात काही भागाला, म्हणजे हुलग्याचे कडणही म्हणतात. तर ही रेसिपी मी करणार आहे आज आणि त्यासाठी मी आता कोथिंबीर घ्यायला आलेली आहे आणि शेतही इथेच आहे. हे पहा, शेत इकडं आहे, कोथिंबीर इथे आहे. लगेच घ्यायचं, लगेच करायचं. झाड आहे हे पहा, कढीपत्ता लगेच तोडायचा आपल्याला हाताने आणि लगेच भाजीला घालायचा. काही फ्रीजची गरज नाही आहे आणि काहीच नाही आहे. असं आहे हे शेतामधलं काम. ही आणलेली आहे भाजीला कोथिंबीर आणि हा कढीपत्ता आता हे निवडून घेत आहे. तर बघा तुम्ही, इतकं फ्रेश खाणं कुठं मिळत असतं, हे फक्त शेतातच मिळू शकतं. आता आपल्याला हुलग्याचं कढण करायचं आहे, म्हणजे काही भागामध्ये कढणही म्हणतात आणि काही भागामध्ये हुसळही म्हणतात. इकडे हुसळ म्हणतात आणि माझ्या माहेरीकडल्या भागाला कढण म्हणतात. तर हे पाहू शकता तुम्ही, हे हुलग्याला मी चांगले भिजू घातले होते एक रात्रभर आणि नंतर कापडामध्ये बांधून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी मग हे पहा इतके छान मोड आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला याची भाजी म्हणजे हुसळ करायची आहे किंवा कढण करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यासाठी मी लागणारी कोथिंबीर घेतलेली आहे. 2-3 कांड्या लसूण घेतलेला आहे आणि 2 कांदे कट करून घेतलेले आहेत आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता आपण लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट हे टाकायचं आहे. तर हे आपण नंतर घालणार आहोत. तर ते तुमच्याच म्हणजे तुमच्या कसं तिखट खाता तुम्ही ह्याच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. तर चला मग आता आपण करूया ही रेसिपी. तर बघा आता ही कशी वाटती आणि तुम्हाला आवडली तर म्हणजे नक्की तुम्हीही ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर मग चला आपण आज बनवूया हुलग्याचं कडन.
हे पाहू शकता, एवढा मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मला भाजी थोडी जास्त करायची आहे, कारण आमच्या शेजारी एक आजोबा एक्सपायर झालेले आहेत. त्यांच्या तिथे म्हणजे डब्बा घेऊन जावा लागतो, कारण 10 दिवस आमच्या गावामध्ये की म्हणजे सगळेजण एकदा एकदा डब्बा घेऊन जातात. तर त्यासाठी मला भाजी जास्त बनवायची असल्यामुळे मी एवढा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एवढा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आणि ह्या बघा, त्याच्यानुसार आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढ्यानुसार आपल्याला हे लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर मी आता हे मोठा एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. थोडंसं वरती टाकलं, कारण जास्त भाजी करायची असल्यामुळे मी तेवढं तिखट घातलेलं आहे. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. याच्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसणाने म्हणजे छान असं मसाल्याला टेक्स्चर येतं. तर हे पाहू शकता, अर्धा ठेवलेला आहे आणि अर्धा एवढा घालणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, एवढा असा लसूण घालणार आहे. आणि हे आता मी मिक्सर करणार आहे. तर आता मी एकच मिनिटात मिक्सर करते. आता चटणी अशा प्रकारे झालेली आहे. मी त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घातली आणि कढीपत्ता थोडासा कट करून परत मिक्सर करायला टाकलेला आहे, कारण कढीपत्ता खाल्ल्याने खूप छान फायदे असतात आणि आपण जर वरून तसंच टाकला तर ते बाजूला काढून टाकतात आणि तो आपल्या शरीरात जात नाही. आणि कढीपत्त्याचे असे खूप असे सारे फायदे आहेत की आपल्या केसांना समस्यांना तर खूप फायदेशीर आहे. आणि आता छोट्या छोट्या वयामध्ये सुद्धा केस पांढरे होतात, त्यामुळे कढीपत्ता हा आपल्या म्हणजे शरीरात गेलाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला म्हणजे भाजीमध्ये कढीपत्ता असे मुलं खात नाहीत ना, तर मग थोडा कट करून मग मिक्सर करून आपल्याला त्याच्यामध्ये बारीक असं कोथिंबीरसारखा कट करायचा की जेणेकरून ते यांना काढता येणार नाही. तर अशा प्रकारे आपण त्या भाजीमध्ये कढीपत्ता घालायचा आहे, कारण खूप साऱ्या केसांच्या समस्या असल्यामुळे आपल्याला हा कढीपत्ता शरीरात गेलाच पाहिजे. त्यासाठी मी त्याच्यात कढीपत्ता सुद्धा घातला आहे आणि भाजीलाही खूप छान टेस्ट येते.
चला तर मग आता आपण भाजी फोडणीला टाकूया. चला तर मग आता भाजी फोडणीला घालूया. तर पाहू शकता आता मी हा कांदा घालणार आहे. हा चांगला मोठे 2 कांदे घेतलेले आहेत कट करून आणि छान आता आपल्याला असा त्याला ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. आणि हे पहा असा कढीपत्ता कट केलेला आहे. प्रत्येक भाजीमध्ये असा कट करून टाकायचा, कारण तो काढला जात नाही आणि मुलंही इझिली खातात, कारण हा म्हणजे शरीरात गेलाच पाहिजे. तर हे पाहू शकता आता चांगला आपल्याला कलर येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तेल घातलेलं आहे. पाहू शकता आता आपला कांद्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे. आणि आता आपल्याला असं एका साईडला करून आपल्याला याच्यामध्ये आता मोहरी आणि जिरं घालायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरं घालणार आहोत. अगोदर मोहरी घालायची आणि ती चांगली तडतडून दिल्याच्या नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. मोहरी घातल्याच्या नंतर आपल्याला हा लसूण पण घालायचा आहे. आणि हा लसूण कडणाला शक्यतो असा घालायचा, मी काही मिक्स म्हणजे जास्त करून म्हणजे जास्तच थोडा लसूण घालायचा, कारण लसणाने फ्लेवर छान येतो आणि टेस्टही छान लागते. आणि तुम्ही पाहू शकता अर्धा मी मिक्सर करायला घातलेला आणि अर्धा मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता आपण ते पण घालणार आहोत. आणि एकदम सुंदर असं त्यांना कलर येऊन देणार आहोत. चांगले परतू परतू घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे छान असं झाले ना ब्राऊन कलरचे, तेव्हाच आपण मग जिरं घालणार आहोत. आणि कडणाला हळद घालत नाही, कडणाची भाजी बिना हळदीचीच असते.
आणि मुगाच्या भाजीला सुद्धा हळद घालत नाहीत. मुगाच्या भाजीलाही बिना हळदीचीच करायची, खूप छान दिसायला एकदम सुंदर दिसते आणि खायलाही टेस्ट लागते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला आता सारा मसाला झालेला आहे. कांदाही चांगला कलर आलेला आहे कांद्याला पण. आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. सॉरी, जिरं घालायचं राहिलं, विसरले. हे आता आपण जिरं घालणार आहोत. एक चमचा चांगलं जिरं घातलेलं आहे आणि जिरं चांगलं फुललं ना की मग आपल्याला हे घालायचं आहे. आता आपण थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडी घातली आणि थोडी आता आपण पूर्ण भाजी झाल्याच्या नंतर आपल्याला वरून पण घालायची आहे, कारण वरून कोथिंबीर घातलेली तिचा कलर चेंज होत नाही आणि ती भाजीला खूप वेगळंच असं एक टेक्स्चर येतं, छान दिसते दिसायलाही. तर मग आपण नंतर थोडी वरून घालणार आहोत. हे पाहू शकता आता कसा कलर झालेला आहे, मस्त छान कलर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हुलगे घालणार आहोत. प्रथम आपण मसाला घालूया. मसाल्याला थोडंसं फ्राय होऊन देऊया, एकदम 2 मिनिटं, जास्त वेळ नाही. हे पाहू शकता मसालाही घातलेला आहे. आता त्याला छान असं 2 मिनिटं फ्राय होऊन देऊ. आता हे हुलगे घालूया. धुवून घेतलेले आहे छानपैकी. आज भाजी जास्त करायची आहे मला. आता आपण डब्बा घेऊन जाणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी.
पाहू शकता आता अशा प्रकारे आपल्याला टेक्स्चर आलेलं आहे आणि आता आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. इतकी सुंदर भाजी होणार आहे ना, खूप छान सुगंध आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तिचं पूर्ण हे झालेलं आहे. आता आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे कमी गॅसवर.
हे पाहू शकता आपले अशा प्रकारे हुलग्याची भाजी झालेली आहे आणि असं तिचं टेक्स्चर आलेलं आहे आणि इतकी सुंदर झालेली आहे ही भाजी. तर पाहू शकता फायनली तिचं लुक असं झालेलं आहे आणि आपली पूर्ण भाजीची तयारी झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही.